हे बघ, आता इकडनं स्क्रोल करायचं खाली.
हा
जादू.
जादू. अतुलचा नॉनव्हेजची होता बघा.
फक्त नॉनव्हेजची.
चल दाखव. पहिल्या दिवशी फिर में दुनियेत जन्माला आला छोटा Rajesh. Guys, good morning and welcome to my new blog. तर आता सध्या घरी आता आपला नवीन ब्लॉग अपलोड झाला आहे, तर तो कंटिन्यू तुम्ही बघा आपला ब्लॉग. आणि बाप्पा गेले आपल्या गावाला आणि आता जी अकरा दिवसाची सेवा होती ती आपल्यापासून जेवढी तेवढी आपण केली. आणि बघू कसं काय आता पुढचे दिवस कसे जातात. नवरात्र, दिवाळी, आता हे सगळे सण येणार आहे हळूहळू. तर कसा वाटतो आजचा ब्लॉग, कसा वाटतो ते सांगा, कारण की कसा वाटतो तो ब्लॉग तर नक्की सांगा तुम्ही. आणि आम्ही पण ब्लॉग बघतोय आणि तुम्ही पण कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर आम्ही जाणार होतो कुठेतरी फिरायला आणि सकाळी पोरं उठलीच नाही, कारण की आम्ही गणपती एवढे थकलो ना, एवढे थकलो तर काय सांगू तुम्हाला.
रात्री हो,
काय
म्हणून आम्ही प्लॅन शिफ्ट केला पुढच्या रविवारी.
पुढच्या रविवारी कसं आमचा प्लॅन कंटिन्यू चेंज होतच असतो.
पुढच्या रविवारी
कुठे पण आमचा प्लॅन ठरतो आणि कधी पण आम्ही कुठे पण जातो. सध्या आम्ही आता अमेरिकेत जायचा प्लॅन पण बनवतोय, तर तुम्ही वाटतं तर बघा तो कसा होईल का नाही ते पण सांगा तुम्ही आम्हाला. <laughs>
पासपोर्ट बनव आधी तू.
पासपोर्ट प्लॅन कॅन्सल झाला होता, पण हा आणि राजेश इस्कॉन टेम्पलला जाऊन आला. एवढा थकला होता तरी फिरून आला.
जाऊन आला.
म्हणजे याला काय बोलायचं, जिद्दी माणूस आहे. आणि हा प्लॅन कॅन्सल नाही केला, प्लॅन शिफ्ट केला दुसरीकडे जायचा.
आम्ही प्लॅन कॅन्सल नाही करत, आम्ही प्लॅन शिफ्ट केला.
सकाळ नंतर आता पहिल्यांदा बाहेर निघालोय, कारण की घरी पूर्ण आराम करत होतो आणि या लोकांनी आराम केला वाटतं पूर्ण.
आराम मजा.
हा, आणि आता चालू आहे आमची तयारी मागे गणपतीची. आणि आता अध्यक्ष निवडा, हे निवडाचं सगळं चालू आहे. आणि फक्त खजिनदार एकमेव राहणार आहे दुर्गेश पाकडे.
अध्यक्ष अध्यक्ष हे पण दाखवून द्या आता.
हा, this is youngster is future
ए नाही, अध्यक्ष
हे वोट
अध्यक्ष.
सनी आईचा
फॉर ओमकार अध्यक्ष टाक.
हो,
सनी सनी सनी
सनी सनी
no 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 no
Sunny Sunny
ए Sunny, vote for अध्यक्ष ओमकार.
no no, Omkar for Omkar. ए साहिल कोण?
बस एकच नाव टाका फक्त.
ओमकार.
ओमकार.
आ
मी आता ना ज्या दिवशी गणपती असतील ना त्या दिवशी एक महिना गायब होतो.
चालेल आम्हाला.
चालेल चालेल, ते पण चालेल आम्हाला.
पैसे लुटतो यांचे ना, गायब होतो डायरेक्ट.
राजेशने घेतला नवीन फोन. काय राजेश, मग पार्टी बिटी पाहिजे ना? अरे पार्टी पाहिजे.
हा देणार ना भाई, पण पार्टी आता लगेच जाऊ, चल लगेच.
हा चल जाऊ मग आता आपण पार्टीला जाऊ, लगेच जाऊ पार्टीला. भाई कसला भाई मोबाईल घेतला राजेशने.
पार्टी मागतो काय,
पा हा
लगेच जाऊ आता. कुठे जायचं?
लगेच जायचं. बघू आता विचार चालू आहे कुठे ना कुठे जायचा, असं पण ठरलाच होता प्लॅन. त्यात आता वन प्लस वन म्हणजे दोन पार्ट्या भेटणार असं वाटतंय मला.
नक्कीच.
हा काय बोलतो, पार्टी पाहिजे ना?
हा काका बोला ना. पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे राजेश.
आता पार्टी करायची मोबाईलची आणि श्रावणची. राजेशने मोबाईल घेतला होता, त्याच्यात एक नवीन फ्युचर आले, बघू.
अरे नवरात्र तर बिर्याणी खायला गेलो होतो ना रे आता.
बघा
तुमचं मंडळ आता बिर्याणी खायला गेलंय.
हात पाहिजे, हात
हात कोणाचा तुझा पाहिजे रे?
नाही, कोणाचा पण चालतो फक्त. हा हा हे बघ.
कोणाचा चालतो? हो कडक रे.
ऊ
होत नाही याच्याकडून, कारण की याचा हात जरा पनवती म्हणून. टॅप हे टॅप कसं करणार? जय टॅप, जय टॅप कसं करणार?
टॅप नाही बघ, आता इकडनं स्क्रोल करायचं खाली.
हा
जादू.
जादू. तर आम्ही ठरवलं होतं कुठेतरी बाहेर जायचा, पण तो आम्हाला जायला भेटला नाही, कारण की आम्ही दिवसभर पूर्णपणे झोपलो होतो.
चल ना भावा, आम्ही असं पण कधी नाही बोललोय कोणाला.
आणि आता आमचा अचानक प्लॅन ठरलाय. आणि इथं दोघं जण आहे, ए दोघं जण आहे आणि आता बाकीचे दोघं पुढे गेले.
ए
आणि आता तिकडे जाऊ आम्ही हॉटेलला जाणार जेवायला, कारण की श्रावण नंतर आज आमचा पहिला दिवस आहे राक्षस व्हायचा.
मी करतो तुला परत फोन थोडा वेळ.
आता आम्ही पोचलो.
इज्जत काढतोय तो बेंचोत, इज्जत काढतोय.
एक दोन तीन चार अँड पाच, पाच जण आहे. आणि इकडे अजून मोबाईलचं हे चालू आहे.
सेन्स करू द्यायचा मग करायचा असं.
आता बघू, हे बघा
आता माझी
एक काय नवीन आले आणि सगळ्यांना तेच दाखवतोय, सारखं सारखं तेच दाखवतोय. पण राजेश पार्टी पाहिजे ना तुझ्याकडून.
बिर्याणी खायची
काय रे, काय पण बोल, पार्टी पाहिजे.
मग बिर्याणीला स्वाद लागेल.
नक्की भाई, भाई भेटणार भाई.
हा
काय पाहिजे तू सांग, तुला जे
चला मला
बस
पाहिजे ते खा.
का
बिल
हेच पाहिजे होतं मला. राजेशकडून पार्टी आहे, मग राजेशकडून पार्टी म्हणून त्याच्या हातात दिले आम्ही पकडायला. तू जे मा जे मागवशील ते आम्ही खाऊ.
सिल्वर नाही गोल्डन.
कबाब पण आहे भेंडी याच्याकडं.
कबाब बिवा सगळे. आणि कुठे आलो थांब दाखवू.
हैदराबादी हैदराबादी बिर्याणी
ओके ओके
हैदराबादी बिर्याणी. कायचं पार्टी पाहिजे ना तुम्हाला? पार्टी हवी असेल तर राजेशला संपर्क साधावा.
ते का नहीं पाँच
ऑर्डर चालू आहे, ऑर्डर चालू आहे आमची.
बाहेर आलो, बाहेर आलो, बाहेर आलो जस्ट.
चिकन
उसका कटिंग करके हाफ में चार है.
नाही नाही घरी मम्मी कडून घे ना.
चार नहीं पाच रहेगा.
एक बड़ा दीजिए ना, पाँच नहीं चार.
ये हम लोग का स्टार्टर आ गया है. चल तू चालू कर दे अभी बांटने का. सबसे ज़्यादा मेरे को दे क्योंकि इसका मोबाईल का पार्टी है इसके लिए. स्टार्टर आता आले आमचे आणि सगळ्यांना वाटतंय. आणि टाइमपास बघा अजून संपवलं नाही, का माहिती का, दोन महिने श्रावण होता ना म्हणून या, कारण की याची वाट बघत होते सगळेजण.
संपत नव्हता आतुरता
आतुरता नॉनव्हेजची.
फक्त नॉनव्हेजची
काय ग्रुप
हे काय रे ओंकार?
तंदुरी
तंदुरी
आता चिकन तंदुरी मागवली आम्ही सगळ्यांसाठी. आणि आता ती चालू कर तू. शेफ प्लेट पण आले, चटणी आली आहे, शेजवान चटणी आली आहे, शेव पण आहे. आणि
हा
आपण आता
आताच स्टार्ट आहे जेवण.
तुला तंदुरी हातानेच खायची आहे.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण या नक्की खायला, बरोबर ना?
आपली ऑर्डर आपला माणूस.
काय काय
काय नाही, या या नक्की या. सनीचे सबस्क्रायबर लवकर या.
हो, जी चमच्यामध्ये मजा नाही ती मजा हातामध्ये. काय बोलतो? हे बघा, हे बघा, हे बघा आणि हे बघा आणि चिकन सिक्स्टी फाय.
हे
तंदुरी तंदुरी
गेली का?
चिकन
तू म्यूट कर, तू म्यूट कर.
खाण्यामध्ये खाण्यामध्ये मी एवढं मग्न झालो ना, बोलायला जमत नाही, बरोबर ना?
सिक्स्टी फाय पण आहे, सिक्स्टी फाय पण आहे.
आफ्टर दोन मंथ, दोन महिन्याने खातो.
चिकन सिक्स्टी फाय आहे, कारण की दोन महिन्यानंतर खातोय म्हणून हा प्रॉब्लेम होतोय, बरोबर ना? कोर्स संपलाय आणि आता बिर्याणी यायची बाकी आहे. किती वेळ लागेल काय माहिती नाही. रेडी वाटतं तिकडे बघा, हे बघा रेडी आहे, यायची वाट बघतोय आता फक्त. तंदुरी संपली आणि आता बिर्याणीची प्लेट लागली आहे.
Going to the main course.
Main course. आता मेन कोर्स येणार आहे, बघू कुठली आहे कुठली आहे ही.
दम दम.
दम बिर्याणी आली आता. पहिला मान राजेशला दिलाय, नंतर इकडे इकडे, मग इकडे अँड मग इकडे.
आता राईस मध्ये बस बस.
इसको ज़्यादा राइस नहीं चाहिए, सिर्फ इसको चिकन चाहिए.
Yes.
Chicken leg piece.
हाँ, नहीं, ब्रेस्ट और चिकन ब्रेस्ट और लेग विंग्स भी रहेंगे तो भी ओके. विंग्स भी ओके.
हम्म सगळ्यांना आता आले बिर्याणी. आता सगळे ताव मारणार आणि खाऊन भेटणार.
माझ्या एक वेळा म्हणता
हा, अजून एक बाकी यायचं ते काय तुम्हाला दाखवायचे सॅलेड आहे.
सॅलेड, कचुंबर कचुंबर.
वरनं स्टार्ट करतो आम्ही. सगळ्यांचा राईस संपलाय आणि याचा काय राईस संपला नाही, याला फक्त चिकनचे पीस हवे.
आपण मीडियम घ्यायचं.
हा, मी फक्त पीस पीस वाला माणूस आहे.
मीडियम तरी पण तेवढं खायचं मीडियम मध्ये, लार्ज जरा जास्त आहे.
काय बोल,
मीडियम मध्ये तीन खायचो.
हा काय
बकासुराने कमी खाल्ला,
बकासूरने कमी खाल्ला आज, अबे
अबे
त्याला जात नव्हता, त्याने पहिला ताट आवरला.
याला जात नव्हतं. बघा माझं तर कम्प्लीटच झालंय, कारण की जास्ती नाही, आपण थोडंसंच खाल्लं. आणि पार्सल आहे, तुम्हाला हवं असेल तर संपर्क साधा, आम्ही उद्या देतो आणून. बिल आलंय, आता बिल कोणाच्या हातात देऊ?
पार्टी पार्टी
पार्टी तो बनती है.
कमान कमान तू गेला.
बघा आपल्याला काय बोलला होता पहिले. चला घेतलंय घेतलंय.
हो हो.
एक्सेप्टेड एक्सेप्टेड
थांबा आता बघू
काय काय एक्सेप्टेड?
party accepted.
काय
Bill काय ते पहिले बघ.
काय वाट बाबा बोललाय. राजेश कितवा महिना झाले तुला?
सहावा.
ओंकार ओंकार ओंकार.
सहावा महिना. आणि ओंकार तुझा चौथा महिना.
चौथा आहे मला.
आणि नाही सुरुवात आहे,
पहिला आहे जरा सुरुवात.
सुरुवात आहे, सुरुवात.
सुर सुरुवात चालू आहे,
तिसरा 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 तिसरा
हा, सुरुवात दिसायला लागलं ना,
सुरुवात आहे अजून
तिसरा.
दिसायला दिसायला लागलं.
सुरुवात चालू आहे. आणि
याला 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 अजून काय
अजून मायनर आहे.
नाही हे अजून अजून काय नाही, याची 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 सुरुवात नाही.
नाही.
आणि अरे मी काय बोलतो, जास्त आंबट खाऊ नका तुम्ही सगळ्यांनी.
ए वेड्या, हे काय करतोयस तू असं सगळ्यांसमोर?
<laughs>
असं सांगत जाऊ नको ना.
चिकन खायचे डोळ्याला लागले होते आता, म्हणून अर्धा खायला.
हम्म, हातच हौशी करून घ्यायचे.
आमच्या आमच्या मोठे मोठ्या जावेला डोहाळे लागले होते.
जावई काय काय होतंय?
पोटाला हात लावायचा आणि काय करतो?
मोबाईल चेक करतोय राजेशचा, कुठला चांगला आहे आणि कुठला नाही, लांबून समजेल.
मजा येते रे बघायला काय.
नक्की ब्लॉग बनवतो का माझी खिचतोय?
आजच घेतलाय, आजच घेतलाय, कशाला तू हे करतोय?
आज आजच मोबाईल घेतलाय, मग ते दाखवते तुम्हाला.
तू ब्लॉग बनवतो खिचतो माझी.
नाही नाही खेचत नाही, बघा क्वालिटी मी क्वालिटी दाखवते.
हो, यात यात अजून भारी वाटतं. याच्यात बघ ना. गद्दार.
हाच येतो गद्दार, विश्वास ठेवू नका याच्यावर, कारण की हा फक्त तुम्हाला बोलेल की चला मी भरतो पैसे, तिकडे जाऊन तुम्हाला भांडे घासवायला लावेल.
Last last moment, last moment plan change झाले.
अजून एक बघ नवीन ऑप्शन बघ कोणता, इंग्लिश
पुढे
कुठे कुठे?
इंग्लिश
हे हे बघा
हा रे
आता दादा, हे बघा काय वाक्य आले नवीन इंग्लिश.
इंग्लिश Hindi English.
भाई साहब, हे कोण नवीन आहे? ए थांब थांब.
ते ते ओपन करू ना मग. इंग्लिश काय कीबोर्ड?
इंग्लिश मला पण आहे, कीबोर्डला आहे, सगळ्यांच्या कीबोर्डला आहे.
बघा
English
हा बघ,
English.
H I N G.
open कर. बघ, ओपन कर.
याच्या पण मोबाईलला, कारण की हा फाय जी मोबाईल बोलतोय कधीपासून.
अबे सगळ्यांच्या मोबाईलला आहे बे.
बाई आयफोनला नाही.
सॉरी
आहे आयफोनला पण आहे, कीबोर्डला आहे बघ.
सॉरी, टाटा बाय बाय. केवढं हे बघ, केवढं पोट दाबलं होतं तुम्ही, दाबलं का नाही? साई हात
तसं नाही, असं साईड साईड बघा असं.
आता बघा, चल दाखव. सहावा महिना कुठे गेला तुझा सहावा महिना?
मी तिच्यात दाखव, तिच्यात.
त्याने खाऊन झाली. आता जरा लास्ट टेस्ट म्हणजे कुल्फी खायला आलोय. आता एवढ्या व्हेरायटी आहे, आता याच्यामधली एक चॉईस करायची आणि खाऊ.
काय बेरी गांजा आहे का?
त्याला विचार त्याच्याकडे कोणते अवेलेबल आहे.
गांजा पण हे गांजा पण आहे याकडे.
हा कुठली कुठली वाली
गांजा पण असं नको, व्हिडिओ मध्ये नको बोलू.
कुठली तुझ्याकडे?
पायनॅपल वाले
अच्छा, पायनॅपल एक, केसरी, सगळ्या व्हेरायटी, एक स्पेशल व्हेरायटी पण आहे, तो सांगू नाही शकत. तर तुम्ही या याच्याकडे खायला आणि तो सांगेल तुम्हाला.
स्पायसी गुआवा. हा
स्पायसी वा.
मावा मलाई मधले मावा काढून टाक, मलाईवाले दे.
<laughs> काय बोलतो काय?
<laughs> मामा नको फक्त.
मावा मलाई मध्ये मावा काढून टाक, मलाईवाले दे.
अबे मावा मला
मलाई कुल्फी, मलाई कुल्फी.
मलाईवाली.
दहा रुपयाचा बिगर वीस रुपयाची दे.
<laughs> ते स्पायसी गावा काय आहे? स्पायसी म्हणजे ती तिखट असते का गुल्फी?
आणि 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 रबडी मटका मधला मटका काढ.
तिखट
फक्त रबडी,
आणि
फक्त रबडी दे.
फक्त रबडी ते पन्नास रुपयाला पिशवीत दे ना काढून.
मग ते हातात देईल का तो? <laughs>
मटकाला काय
बघ
हातात दिली तरी चालते
करायचं
रबडी मटका कशी आहे?
के आम्हाला हातात दिली तरी चालते ना.
हिच्या आईला जी मागितली नाही
काय काय
काय काय
आता? तर माझा आम्ही बोललो आता
रबडी मटका
हे आम्हाला
नाही नाही
तुम्ही तुम्ही सत्तर रुपयाची द्यायला तयार होतो.
रबडीच पाहिजे, मला रबडीच पाहिजे.
नाही नाही.
आज मी सत्तर रुपये द्यायला तयार होतो मग.
तू मागव यार, देईल तू, देईल. एक दोन तीन चार आहे ना,
आहे आहे
हे कोणी टेंडर कोकोनट ना तर कोकोनट
आहे आहे.
ए असं नाही, वेगवेगळे घ्यायची.
याला गोवा एक हे बघ, एक एक
वेगवेगळे घ्यायचे बाबा.
हे बघ, एक स्पायसी
एक पाय
गोवा, याला पायनॅपल,
स्पायसी गवा, त्याच्यानंतर ना पाय कॅनबेरी, याला कॅनबेरी,
नाही रे, पायनॅपल नको.
एक कॅनबेरी,
कॅनबेरी
त्याला हवी आहे टेंडर कोकोनट.
टेंडर.
नाही आहे कॅनबेरी नाही.
कॅनबेरी नाही. येस, thank you. मला माता
केसर पिस्ता आहे.
याला केसर पिस्ता द्या.
केसर पिस्ता दे, चल केसर पिस्ता.
तुला
काही जे आपल्या नशिबात आहे ना तेच आपल्याला भेटतं, म्हणून तुम्हाला पण अजून
याला याला
कोकोनट वाले दे मला.
कोण भेटलं नाही, समजलं का?
कोकोनट द्या, टेंडर कोकोनट द्या. आणि तुला
ए गावा
मला गावा, आपण स्पायसी खाणार.
आपण स्पायसी, दोन स्पायसी आम्ही
आम्हाला गोवा पाहिजे, संजय म्हणतो आम्ही.
ते टेंडर
संजय
ए
कोकोनट दे याला दे.
दे दे भाई, दे दे.
ते चालू कर तू, चल.
चालू
समजलं का?
टेंडर कोकण
गाईस कडक आहे आईस्क्रीम.
तिखट लागली.
तुम्ही पण या इथं नक्की खायला. ओमकार शाळेच्या समोरच लावतो हा, तर नक्की या इथं खायला.
चांगली चांगली, ही चांगली आहे.
हे चांगली आहे का?
स्पायसी गवा चांगली आहे.
हे चांगली आहे का तुझीवाली?
पैसा गावा चांगली ठीक ठाक आहे, ठीकठाक आहे.
तुझी चांगली आहे का? हा हे
तू खाल्ली
ही कुठली आहे?
तुझी रे,
का? ए स्पायसी गवा खाणार आहे का?
टेस्ट मस्त आहे गाईस. काय
खाणार आहे का स्पायसी गवा?
ही खाल्ली का? अरे बघ जाम तिखट आहे.
नाही.
इकडे
नॉर्मल रे, नॉर्मल, थोडी स्पायसी आहे.
बिल देते.
त्याने सांगितलं त्या डोळ्यामध्ये काय खायचं नाही, पण काय ऐकत नाही.
नाही नाही, आज चुकून झालं बोलायचं, चुकीचं आलं.
बघा, पहिल्या दिवशी फिरमेतून येत जन्माला आला छोटा राजेश. <laughs> काय भावांनो, आज पण लेट झाले. आज घरात गणपती नसून पण काय आता बोलायचं, लेट होतच आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्कीच सांगा, कारण की श्रावण संपल्यानंतर आज पहिलाच आम्ही चिकन खाल्ले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्कीच सांग.
खाल्लं बे?
मग खाल्लं आम्ही चिकन बिर्याणी खाऊन आलो उद्या ब्लॉगमध्ये बघ. तर आज
अरे अजून चार पाच दिवस झाले नाही, खाऊन घेतले तुम्ही.
मग काय करणार,
हा, पाच दिवसाच्या गणपतीचा आहे.
काय नाही काय असं आम्ही काय बघितलं नाही कसा घरचा गणपती बाप्पा गेला, प्लॅन ठरला अचानक म्हणून गेलोय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्कीच सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.